Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नाशिक महामार्गावरील कळंब हद्दीतील वरपेमळा परिसरात अपघाताचे सत्र सुरू असल्याने वरपेमळा ठरतोय मृत्यूचा सापळा. आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावरील कळंब हद्दीतील वरपेमळा येथे रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ट्रक व आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला होता. या अपघातामध्ये आयशर टेम्पो चालक जखमी झाला होता. ही बातमी ताजी असतानाच याच ठिकाणी आज पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास आयशर टेम्पो आणि पिकअपचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये तीन जण जागेमध्ये अडकले होते. या अपघातामध्ये तीन जण गाडीमध्ये अडकले होते. त्यांना स्थानिक ग्रामस्थ कमलेश वरपे, साईनाथ वरपे, कुमार वरपे, ऋषिकेश वरपे, अमित वरपे, सचिन वरपे, सूरज वरपे, सार्थक महेश भालेराव, मंगेश कांडे यांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. परंतु या अपघातात पिकअप चालक ठार झालाय, तर शेजारील किन्नर व आयशर गाडीचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाले. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ व एपीआय सुनील बडगुजर हे करताय. Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.